नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत पालकची मस्त अशी चमचमीत रेसिपी, जी आजपर्यंत तुम्ही कधीच केली नसेल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी. तर कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला स्वच्छ पाण्याने पालक धुवून घ्यायचा आहे आणि तो बारीक असा चिरून घ्यायचा आहे. आता हा चिरून घेतलेला पालक आपण या पॅनमध्ये टाकलेला आहे. आता आपण हा पालक जो आहे तो एक दोन ते तीन मिनिटांसाठी छान असा परतून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण हा पालक छान असा परतून घेतलेला आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा थोडेसे परतून घेणार आहोत. एक दोन मिनिटांपर्यंत इथे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हा परतून घेतलेला पालक आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपल्याला थोडेसे कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि एक अर्धी वाटी बेसनचे पीठ इथे आपल्याला वापरायचं आहे. आता शेंगदाणे आणि बेसन पीठ आपल्याला इथे छान असे भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत बेसनचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे छान असे परतून घ्यायचं आहे.
आता इथे आपण हे बेसन आणि शेंगदाणे छान असे भाजून घेतलेलं आहे. हे भाजून घेतल्यानंतर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर याची आपल्याला एक पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी यामध्ये पाणी घालून याची पातळ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आपण ही एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर दुसऱ्या एका कढईमध्ये आपल्याला एक दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा साजूक तूप इथे आपल्याला वापरायचा आहे. तुम्ही इथे बटरचा वापर देखील करू शकता. आता इथे मी एक चमचा तूप यामध्ये घातलेला आहे. आता तूप आणि तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे आणि एक अर्धा चमचा जिरे टाकून द्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे आपल्याला छान असे तडतडून द्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. एक चार ते पाच पाकळ्या लसूण इथे आपण घातलेला आहे. यानंतर इथे आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालायचा आहे आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपण कांदा आणि टोमॅटो छान असे परतून घेणार आहोत. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच असाल तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. आता कांदा आणि टोमॅटो छान असे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला हे छान असे परतून घ्यायचं आहे. आता हे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. एक अर्धा चमचा गरम मसाला इथे आपण यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा धणे पावडर इथे आपण यामध्ये टाकलेली आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर इथे आपण यामध्ये टाकलेली आहे. आता हे सर्व मसाले इथे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण जी बेसन आणि शेंगदाण्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट आता इथे आपल्याला यामध्ये टाकायची आहे. इथे मी संपूर्ण पेस्ट यामध्ये टाकलेली आहे.
हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे. एक दोन मिनिटांपर्यंत इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि हे चांगले पुन्हा एकदा या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर याला छान अशी एक उकळी आलेली आहे. एक उकळी आल्यानंतर यामध्ये आपण आपण जो पालक परतून घेतलेला आहे तो संपूर्ण पालक इथे आपण यामध्ये टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेतलेला आहे. इथे तुम्हाला जर यामध्ये पाण्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही इथे एक अर्धी वाटी पाण्याचा वापर यामध्ये करू शकता. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आपण असेच हे एका साईडला गॅसवरती गॅसचा फ्लेम कमी करून छान असे शिजवून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला एका तडका पॅनमध्ये एक ते दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी, एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. यानंतर एक सुकी लाल बेडगी मिरची इथे आपण यामध्ये वापरणार आहोत आणि एक चमचा लाल मिरची पावडर इथे आपण यामध्ये टाकलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा तयार झालेला तडका इथे आपण या भाजीवरती टाकून घेणार आहोत. आता इथे मी संपूर्ण तडका या भाजीवरती टाकून घेतलेला आहे. आता इथे आपण यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मस्त अशी चमचमीत पालकची भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.